मुंबईला ट्राफिक मुक्त करण्यासाठी रिंग रोड मुंबईच्या वाहतूक कोंडीवर तोडगा मुंबईकरांचा प्रवास सुसाट मुंबई शहराला जोडणार रिंग रोड प्रवासाचा वेळ एक तासांनी कमी होणार मुंबईच्या रोड साठी अठ्ठावन्न हजार कोटी नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल एक तासांनी कमी करण्यासाठी एम ने आर डी रिंग माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे पुढील पाच वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करने, आनी कमी करणे करणे आणि हे या रिंग उद्दिष्ट आहे या रिंग रोड साठी अठ्ठावन्न कोटी रुपये मंजूर केलेत या योजनेतून नव्वद किलोमीटर पेक्षा जास्त लांबीचे रस्ते पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे मुंबईकरांच्या हिताचं महायुती सरकार